Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. मनसे सोलापूर तयारी संभाजीनगरच्या ऐतिहासिक सभेची. सोलापूर शहर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी यांची बैठक मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी सोलापूर जिल्ह्यातून हजारो महाराष्ट्र सैनिक संभाजीनगरला येणार असल्याचा निर्धार केला. यावेळी जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, सोलापूर शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, उपजिल्हाध्यक्ष सत्तर सय्यद, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अमर कुलकर्णी, उपजिल्हाध्यक्ष सुभाष माने, रविराज शिंदे, पवन देसाई, अनिल छत्रबंद, संगम कुंभार, मल्लीनाथ पाटील, भारत मंचावले, मनोज बचुटे, अभिषेक रंपुरे, राहुल अक्कलवाडी, गोविंद बंदपट्टे, जीतू टेंभुर्णीकर, प्रदीप भडे, यश महेंद्रकर, राजकुमार भडंगे उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.